नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काल रात्री दीड वाजता, म्हणजे आज पहाटे दीड वाजता वक्फ सुधारणा बिल दोन हजार चोवीस हे मंजूर झालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी सत्ताधारी घटक पक्षांना मतदान मिळालं, दोनशे बत्तीस विरोधी पक्षांनी मतदान केलं. याचा अर्थ काय, तर विरोधी घटकामध्ये असलेले शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार निलेश लंके असतील, सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील, तर ह्या मंडळींनी विरोधामध्ये मतदान केलं. तर श्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या खासदारांनी सुद्धा विरोधामध्ये मतदान केलं. याचे खूप मोठे राजकीय परिणाम, म्हणजे हे बिल मंजूर झालं याचे राजकीय मोठे परिणाम फक्त महाराष्ट्रच नाही तर देश पातळीवरती होणार. पण त्याच्या आधी माझ्या मते श्री उद्धव ठाकरे यांनी जो आत्ता कौल घेतला की ह्या बिलाच्या विरोधामध्ये मतदान करायचं आणि त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला होता. म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांनी आता बाळासाहेब ठाकरेंचे विचार ते मानणार की नाही तसं म्हटलं, म्हणजे हिंदुत्व हा थेट शब्द जरी वापरलेला नसला तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. अरविंद सावंत यांचं मी भाषण ऐकलं कालचं, त्या पाठोपाठ किरण रिजिजू जे संसदीय कार्यमंत्री आहेत आणि ज्यांनी हे बिल इंट्रोड्यूस केलं होतं त्यांचंही भाषण आणि नंतर श्रीकांत शिंदेचं भाषण ऐकलं. सो उद्धव ठाकरेंना काही ना काहीतरी करून त्यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कॉर्नर करण्याचा प्रयत्न पक्ष फुटल्यापासून आणि बाळासाहेब ठाकरेंची लिगसी आम्ही चालवतो आहोत असं सांगण्याचा प्रयत्न जे सुरू आहे तो त्या प्रयत्नाचा पुढचा भाग म्हणजे काल संसदेमध्ये झालेली भाषणं लोकसभेमध्ये. आणि पुन्हा एक संदर्भ, पंधरा दिवसापूर्वी जेव्हा कुणाल कामराच्या संदर्भामध्ये तोडफोडीची घटना घडली तेव्हाही आम्ही म्हटलं होतं की बाळासाहेब ठाकरेंचा वारसा हा आमच्याकडे आहे, आक्रमक वारसा हा सांगण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेची शिवसेना काही सोडणार नाही. ते तसंच झालं आणि आता संसदेमध्ये पण उद्धव ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न झाला. पण माझ्या मते उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमध्ये कुठेतरी स्पष्टपणा आता तरी आलेला आहे. त्यांनी मधल्या काळामध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मातोश्रीवरती पराभूत उमेदवारांची बैठक झाली आणि मुंबईतले पदाधिकारी पण त्या बैठकीला होते, तर तिथे पुन्हा एकदा हिंदुत्वाचा नारा देण्याकडे त्यांचा कल दिसला. आता तो कल आल्यानंतर लगोलगच एनडीए महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेल्या अबू आझमीने हा प्रश्न विचारला की पुन्हा एकदा कसं त्यांची वाटचाल ही हिंदुत्वाच्या दिशेनं सुरू आहे. मधून मधून आमचं हिंदुत्व तुमचं हिंदुत्व कसं वेगळं आहे असं सांगण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे हे करत होते. आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं सातत्याने की उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमध्ये सातत्य नाही, एक डायलमा आहे. त्यांना हे स्पेसिफिक करावं लागणार होतं की त्यांचा आजचा स्टँड काय. जर आक्रमक हिंदुत्व ह्या एका कोशाच्या मर्यादित विचार केला तर तिथे सगळ्यात मोठा घटक आज भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीसारखा अत्यंत आक्रमक राजकीय पक्ष सामोरे असताना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती मतं मिळणं शक्य नाही आहे. दुसरा या कोशातला घटक आहे तो एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं त्यांना आणि इतरांना सुद्धा जे अपेक्षित नव्हतं तसं यश लोकसभेला पण मिळवलं आणि विधानसभेला पण मिळवलं. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एक अजित पवार यांचा लोकसभेला पराभव झाला, परंतु तुलनेनं एकनाथ शिंदे यांना एवढं डॅमेज झालं नाही. आणि अशा कॉन्टेक्स्टमध्ये जेव्हा तुम्ही हिंदुत्वाच्याही गोष्टी करताय आणि तुमच्याकडे आलेला जो नवमतदार आहे, कारण काल मी काही मुस्लिम समुदायाच्या मंडळींशी बोलत होतो तेव्हा मला दोन राजकीय पक्षाबद्दलचा त्यांचा स्टँड काय हे विचारायचं होतं. अर्थात शरद पवार यांच्याबद्दल ते केव्हा काय कशा पद्धतीचं स्टँड घेतील याबद्दल अजूनही मुस्लिम समुदायाच्या मनामध्ये काही ना काहीतरी साशंकतेचं वातावरण, पण उद्धव ठाकरे यांच्याबद्दल नाहीये. त्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी एक सुस्पष्ट अशी राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि ती भारतीय जनता पार्टी आणि श्री नरेंद्र मोदी यांच्या विरोधातली आहे. आणि म्हणून अशा वेळेला हे करू की ते करू असं न करता थेटपणे आम्हाला हे मान्य नाहीये असं म्हणत एकदा उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्याचा त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये जो गमावलेला मताचा टक्का आहे मराठी मनुष्य आणि हिंदुत्ववादी विचाराचा, त्यातल्या काही प्रमाणामध्ये पुन्हा मतं आपल्याकडे वळवण्याच्या दृष्टीनं हिंदुत्ववादी आणि मराठी माणसाची नव्हे पण मुस्लिम अल्पसंख्याक समुदाय आणि काही प्रमाणामध्ये घटनेला मानणारे दलित बांधव अशांची शक्यता आता उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. त्यामुळं नरोवा कुंजुरोवा असं न करता, कारण नरोवा कुंजुरोवा अशी भूमिका त्यांनी घेतली होती जेव्हा दोन हजार अठरा साली वक्फ बिल हे संसदेमध्ये चर्चेला आलं, नंतर जेपीसी झाली, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी वगैरे झाली, पण त्यावेळेला मात्र त्या मतदान प्रक्रियेपासनं चर्चेपासनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार त्या प्रक्रियेत सहभागी झाले नव्हते. म्हणजे नंतर सत्तेवर दोन हजार एकोणीसच्या नंतरची गोष्ट आहे. तर हा जो डायलमा आहे ना, हा डायलमा त्यांनी मिटवायला हवा होता. त्यांना आता आक्रमक हिंदुत्वाच्या विरोधातली सॉफ्ट हिंदुत्व वगैरे अशी काही गोष्ट नसते हे आता कळायला हवं. भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली आमची भूमिका, अशा भूमिकेनंच ते पुढे आले तर आज नाही तरी उद्या, आणि अधिक त्यांनी कष्ट घेतलं आणि आदित्य ठाकरेंना महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातले प्रश्न आणि शहरी नागरिकांबरोबर बदललेलं राजकारण लक्षात आलं तर शिवसेना हा सक्षम विरोधी पक्ष म्हणून उभा राहू शकतो. अर्थात ते ते किती अकोमोडेट इतरांना करतात आणि ऐकतात आणि मातोश्रीच्या बाहेर पण महाराष्ट्राचं एक जग मोठं आहे असं समजून घेतात, हा एक भाग आहे. पण आता त्याहून मोठी गोष्ट अशी आहे की ह्या अवकाफ बिलाचे देश पातळीवरती मोठे परिणाम होणार आहेत. कारण मी एकोणीसशे पंच्याण्णवचं कालचं विधेयक वाचलं आणि त्याच्यामध्ये काही मुस्लिम स्कॉलर्सनी मला पण दाखवून पण हे दिलं की आत्ता जे विधेयक आहे त्याच्यात इतर धर्मियांचा सहभाग म्हणजे हिंदू पण असू शकतात आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या सर्वाधिकारामध्ये आणखी थोडीशी वाढ, अशा अमेंडमेंट सोडता फार असं काही ड्रास्टिक बदलले वगैरे असं काही नाही आहे. महिलांच्या प्रतिनिधित्वाची जी गोष्ट सत्ताधाऱ्यांनी सांगितली ती सपशेल खोटी आहे, कारण एकोणीसशे पंच्याण्णव सालच्याच अमेंडमेंटमध्ये अवकाफच्या बोर्डवरती म्हणजे जे बत्तीस जे बोर्ड आहेत देश पातळीवरचे, राज्य पातळीवरचे मिळून, तर तिथे महिलांचं प्रतिनिधित्व ठरलेलं आहे. मग असं असून सुद्धा आता ह्या मंजूर झालेल्या बिलाचे परिणाम काय होतील? माझ्या मते खूप मोठे परिणाम होतील. एक, अल्पसंख्याक समुदाय हा कायम दुय्यम नागरिकत्वाच्या भूमिकेत ठेवायचा असं भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. त्याच्यावरती आणखीन एक त्यांनी ठप्पा मारला. C A, N R C, article तीनशे सत्तर आणि आता अवकाफ. अवकाफच्या देशभरामध्ये काल किरण रिजिजूंच्या आकडेवारी तशी महत्वाची आहे. आठ लाख ब्याण्णव हजार एवढ्या प्रॉपर्टीज आहेत. महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार प्रॉपर्टी आहेत. एकट्या पुण्यामध्ये सव्वीस हजार एकर जमीन आहे. अशी पुण्यात आणि महाराष्ट्रामध्ये किती शेकडो एकरची जमीन आहे. म्हणजे रेल्वे आणि डिफेन्स नंतर सगळ्यात जास्त जागा ह्या अवकाफकडे आहेत. अवकाफ म्हणजे एक धार्मिक स्थानाच्या उत्थानासाठी दिलेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मालमत्ता. तर ह्या मालमत्ता ह्या आता सरकार दरबारी जमा करण्याच्या दृष्टीनं आज नाही पण टप्प्याटप्प्याने प्रयत्न होतील. अर्थात त्याचा सगळाच फायदा सरकारला होईल असं नाही. मी जेव्हा काल याची फोड करून बघितली की अवकाफची प्रॉपर्टी कोणाकडे किती आहे, पंच्याहत्तर टक्के प्रॉपर्टी ही सरकारच्या ताब्यात आहे. पंच्याहत्तर टक्के म्हणजे आज पुण्यामधलं जे एनडीए आहे ते अवकाफच्या जागेवरती आहे. अशा कितीतरी वास्तू आपल्याला दाखवता येतील की त्या वास्तू ह्या अवकाफच्या जागेवरती आहेत आणि आता त्याच्यातनं ह्या वास्तू रिकाम्या करणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. मग अशा वेळेला पंच्याहत्तर टक्के जमिनी जर सरकारच्या ताब्यात आहेत आणि आठ दहा टक्के जमिनीवरती अतिक्रमण झाले तर उर्वरित जागा ह्या अवकाफच्या संबंधित मुतवल्ली असतील, ट्रस्ट असेल, दर्गा असेल, मशिदी असेल, त्यांच्या ताब्यात आहे. तर याचा उपयोग करून खरोखर मुस्लिम समुदायातल्या मंडळींना याचा लाभ देण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करेल का? जरी ते सांगत असले तर I have a really doubt. आजपर्यंत सरकारनं, कारण ट्रिपल तलाकच्या संदर्भामध्ये सुद्धा चार दोन लिटिगेशन्स प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये होण्याच्या पुढे काही फार घडलेलं नाही. अगदीच मुस्लिम महिलाचं फार मोठं उत्थान झालंय आणि त्यांचं सामाजिक अभिसरण सुरू झालंय असं काही घडलेलं नाही. पण हे निश्चित आहे काही गोष्टी सिम्बॉलिक असतात आणि त्यामध्ये ट्रिपल तलाक सारखी एक मोठी गोष्ट अबॉलिश करून, रद्द करून सरकारनं मोठं पुरोगामी पाऊल उचललेलं आहे. पण त्याच्यामागे पण राजकारण आहे, याच्यामागे त्याहून मोठं राजकारण आहे. ते राजकारण असं आहे की समजा मध्यावधी निवडणुका झाल्या तर मध्यावधी निवडणुकासाठी आता जे जे विरोधात आहेत त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये प्रचार करण्याचा मुद्दा म्हणून हे मुद्दे वापरले जातील. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जे अस्थिर वातावरण सत्तेवर आल्यानंतर सुद्धा सुरू आहे ते आक्रमक हिंदुत्वाचं पुढचं पाऊल आहे आणि त्या पुढच्या पावलामध्ये कदाचित श्री नरेंद्र मोदी हे जर भविष्यात रिटायर झाले तर त्यातनं असलेल्या नेतृत्वाच्या संघर्षाची पण गोष्ट आहे. अधिक मध्यावधी निवडणुका झाल्या तर काय करायचं याचेही प्लॅन तयार झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये मुस्लिम समुदायाच्या दृष्टीनं ज्या गोष्टी, प्रत्येक गोष्टी ज्या चर्चेत असणं गरजेचं आहे त्या सतत चर्चेत राहत आहेत. हा भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा अविभाज्य भाग आहे आणि तो या अवकाफच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिला. पण तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. मी जे म्हणालो की उद्धव ठाकरे यांनी आज जो कौल घेतला आणि विरोधात मतदान केलं हे एक चांगली गोष्ट आहे त्यांच्या राजकारणाच्या दृष्टीनं. शरद पवारांच्या बद्दलचा माझा भाव मी व्यक्त करून झालेला आहे, पण त्याहीपेक्षा तुमचं काही वेगळं मत असू शकतं, या कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थांबूया.